नमस्कार. आज आपण एका अ, विशिष्ट स्रोतावर आधारित हनुमान चालीसेच्या महत्वावर बोलणार आहोत.
हो.
आपल्याकडे एक उतारा आहे जो सांगतो की हे फक्त एक धार्मिक स्तोत्र नाहीये, म्हणजे त्याहून बरंच काही आहे.
हं, बरोबर.
तर आज आपण यातली मुख्य कल्पना समजून घेण्याचा प्रयत्न करूया. म्हणजे हे स्तोत्र भीती, निराशा किंवा काय म्हणतात त्याला नकारात्मक विचारांवर मात करण्यासाठी कसं उपयोगी ठरू शकतो, यावर हा स्रोत बोलतो.
हो, हा खरंच एक वेगळा दृष्टिकोन आहे, कारण सामान्यपणे आपण अशा रचनांना फक्त श्रद्धेच्याच अँगलने बघतो.
बरोबर.
पण हा उतारा स्पष्ट म्हणतो की यात अम, मानसिक आणि भावनिक ताकद वाढवण्याची पण क्षमता आहे.
हम्म.
त्यामुळे या स्रोताचं विश्लेषण करणं मला वाटतं रंजक ठरेल.
नक्कीच. तर मग सुरुवात करूया की हे प्रार्थनेच्या पलीकडे कसं जातं. म्हणजे स्रोतानुसार याच्या पठणाचा नक्की काय परिणाम होतो?
स्रोत असं मानतोय की नियमित पठणाने तर श्रद्धाच वाढत नाही, तर मनाला एक प्रकारची अम, स्थिरता मिळते, धैर्य येतं.
अच्छा.
म्हणजे ही फक्त धार्मिक गोष्ट नाही, तर आंतरिक शांतता आणि आत्मिक बळ वाढवण्याची एक प्रक्रिया म्हणून याकडे बघितलं गेलं आहे.
म्हणजे हा उतारा याला एक प्रकारचं मानसिक साधन मानतोय का?
हम्म.
भीती आणि निराशासारख्या भावनांवर कंट्रोल मिळवण्यासाठी.
हो, अगदी तसंच. यात असं म्हटलंय की या शब्दांमधली जी ऊर्जा आहे ती व्यक्तीला कठीण प्रसंगांना सामोरं जायला मदत करते.
हम्म.
आवश्यक असलेलं धैर्य मिळतं, सकारात्मक दृष्टिकोन तयार होतो, नकारात्मक विचार कमी होऊन एक पॉझिटिव्ह मानसिक स्थिती तयार होते, यावर त्याचा भर दिसतोय.
हे कसं होतं याबद्दल स्रोत काही जास्त सांगतो का? म्हणजे फक्त पठण पुरतं की अजून काही करायला लागतं?
हम्म, नाही, या उतारात प्रक्रियेबद्दल फारसं डिटेल नाहीये, पण नियमिततेवर खूप भर दिलाय.
अच्छा, नियमितता.
हो, नियमित पठणामुळे मनाला शांती, साहस आणि दृढ विश्वास मिळतो असं स्पष्ट म्हटलं आहे.
हम्म.
यातून असा अर्थ काढता येतो की सतत केल्याने हळूहळू मानसिक बदल होतो. आता तो शब्दांच्या अर्थामुळे होतो की फक्त ध्वनीमुळे हे नाही सांगितलं, पण नियमितता महत्वाची आहे हे नक्की.
आणि ह्याचा दृढ विश्वास आणि साहस मिळतं, हे गुण अडचणींवर मात करायला कसे उपयोगी ठरतात? स्रोत काय म्हणतो याबद्दल?
स्रोत या गुणांना थेट यशाशी जोडतो.
ओके.
त्यांचं म्हणणं आहे की जेव्हा मनात शांतता आणि धैर्य असतं, तेव्हा व्यक्ती आव्हानांना जास्त चांगल्या प्रकारे सामोरे जाऊ शकते.
बरोबर आहे.
अडचणीच्या वेळी न घाबरता स्थिर राहून योग्य निर्णय घेण्याची क्षमता या आंतरिक बळामुळे वाढते, असं या उतार्याचं म्हणणं आहे.
म्हणजे थोडक्यात सांगायचे तर हा स्रोत हनुमान चालीसाकडे केवळ एक धार्मिक विधी म्हणून नाही बघत, तर मानसिक आणि भावनिक सक्षमीकरणाचं एक माध्यम म्हणून पाहतोय.
नाही, अजिबात नाही. अगदी बरोबर. या चर्चेचा गाभा हाच आहे की स्रोतानुसार हनुमान चालीसा हे श्रद्धेसोबतच मानसिक बळ देणारं साधन आहे.
हम्म.
आंतरिक शक्ती जागृत करणारं, नियमित पठणातून मिळणारी शांती, साहस आणि विश्वास व्यक्तीला जीवनातल्या संघर्षात मदत करतात, हा त्याचा मुख्य संदेश आहे.
खरंय. म्हणजे हे फक्त एका विशिष्ट स्तोत्रापुरतं मर्यादित नाहीये, तर एक मोठं तत्व म्हणूनही याकडे बघता येईल.
नक्कीच. आणि याच विचारातून एक प्रश्न मनात येतो की समजा कोणतीही विशिष्ट पद्धत किंवा साधन बाजूला ठेवून जर व्यक्तीने जाणीवपूर्वक आपल्या मनात शांतता, धैर्य आणि दृढ विश्वास हे गुण जर वाढवले, जोपासले, तर त्याच्या किंवा तिच्या अडचणींना तोंड देण्याच्या पद्धतीवर आणि एकूणच आयुष्याकडे बघण्याच्या दृष्टिकोनावर त्याचा कसा परिणाम होऊ शकेल?
हं. हो. हम्म, हां, खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.